टा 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 टी, टा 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 टी.
अरे बाबू.
हा.
शाय जमाला?
शालीनचं कपडे घालून आववा गेलतो.
तू तो काकाकडे गेलेला.
अरे मामा, शालीनचं कपडे घालून.
बस बस बस, 2 मिनिट, बस बस बस.
शालीनचं काय जायन, काकाकडे गेलेलो मी.
तू तो काकाकडे 2 दिवस वस्ती राहणार होता, एवढ्या लवकर कसा आला?
लवकर कंदा आलो सांगू का, मी घाबरलो का नाही जाम.
काय झालं बरं?
अरे मामा, पहिला मस्त अख्खा दिवस गेला, काय नाही, काकी मस्त ना काका मस्त होता.
मग काय झालं?
रातच्या आम्ही जेविलो पाणी आहे.
हा.
पण झोपवा गेलो का नाही, झोपवा गेलो.
हा हा.
तर मी वेगळा झोपलतो. तर रातचे परा अरे अचानक काकाया न काकिया जुंब्या बहल्या.
झुंब्या?
हा, कुस्त्या लागल त्या जाम.
मरे.
मी जाम घाबरलो. माना हबं वाटले आहे का सोरवा जावा पाहिजे, पण आपू बारकपूर आपू गावमध्ये जावा या आपले बोला मग येतं.
बाबू, काय बोलतो? हा तर वेगळाच प्रकार आहे.
हो मामा, खरं सांगतोय. मारीत नाही कमी काय आहे तर फटाफट फटाफट आवाज ये ना. मग मी अंगावर ही सादर गेली ना, हा गपसूप गबरी काढून बघते का नाही, तर मग काकी अंगावर काका सळला, जाम मारलं, जाम मारलं काकीला, कौर मारलं. पण मग काय माहितीये का, आमची काकी कमी काय, काकी कमी नाही.
काय बोलतो?
हा, काका अंगावर सळली ना, घेऊन जाम आलं ना. काकिया नराया आवाज जाम का नाही, जाम नराया आवाज आहे काकिया. मग मानू घाबरा वाटला, मी जाम घाबरलो. मी 2 दिवस येणार होतो, पण मग एकच वस्ती काढली न पडलो. पण मामा, काय झालं सांगू का, सकाळची उठून बघितलं का नाही, तर काय ओला बाकी झाले काय माहिती. सकाळची एकमेकाला मस्त आवाज दिला, चाय पाणी दिला, नाश्ता पाणी केला ना, सकाळची काय नाही भांडण झालं.
अरे बाबू.
हा.
तुझी अजून आली नाही वेळ.
हा.
त्यांचा बसलेला मेल.
हा.
आणि हा आहे जुना खेळ.